नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे पुन्हा आपल्या चॅनलमध्ये. तर मैत्रिणींनो, आज आहे महाशिवरात्र आणि महाशिवरात्रीच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. तर आज सकाळी सकाळी आता देवपूजा करून घेते. तर आपल्या घरातही इथं महादेवाची पिंडी आहे आणि ज्योती आणि श्याम तर पहाटेच सोमेश्वर महादेवाला जाऊन आलेत, कारण आमच्या गावामध्ये पंचमुखी सोमेश्वर महादेव आहे. तर खूप सुंदर असं मंदिर आहे आणि नावा रुद्रमहिमा वाढला फार, ओस पडिले भानुपुत्र नगर, पाश सोडून यम किंकर रीते हिंदो लागले, मग यमे विधी लागी कृष्ण. इकडं तर त्या अगोदर मी केळीचा जो घड होता तो उतरून ठेवला होता आणि पिकायला ठेवलेला होता. तर एकदम साध्या पद्धतीने फक्त झाकून ठेवला होता कापडाखाली. तर इतके छान केळ पिकलेले आहेत, हे बघा मस्त. आज शिवरात्र आहे तर मग सगळ्यांना दिले, काकाला आणि त्यांना पण, तर सगळ्यांना केळ दिले. आणि आता एवढे केळ आपल्याला पण उरलेले आहेत. बघा किती सुंदर असे केळ पिकलेले आहेत आपले. तर गावातल्या महादेवाला पण आता घेऊन जाणार आहे प्रसाद. तर चला आमच्या बरोबर. मी ह्या साड्या देवावरून आणलेल्या आहेत. तर कन्याकुमारीमध्ये घेतलेल्या आहेत ह्या साड्या. तर आज शिवरात्रीच्या दिवशी आम्ही दोघींनीही घातलेल्या आहेत साड्या. तर खूप सुंदर साड्या भेटतात बरं का कन्याकुमारीमध्ये रामेश्वरमच्या यात्रेला गेल्यानंतर. तर एकदम म्हणजे स्वस्त पण आहेत ह्या साड्या, जास्त महाग पण नाही. आणि आता आम्ही निघालेलो आहोत महादेवाच्या दर्शनाला. तर चला आमच्याबरोबर घेऊन जातो तुम्हाला. आणि आपल्या दोन्हीही चॅनलतर्फे महाशिवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा. तर चला व्हिडिओ संपूर्ण पहा. चला आता निघालोय आम्ही महादेवाला. तर आमच्या दोन्ही पठ्ठ्यांनी घातलेले आहेत महाकालचे शर्ट, महाकालचे शर्ट घातलेले. नाही नाही घ्यायची दादा, इकडे घ्या.
आई तू दिसत नाही.
आपल्या इकडे
थोडं तरी उभारलं इकडे, म्हणजे आपण काय दुनियाच्या बाहेर थोडी. बारीक बारीक झालं.
चांगले आले.
दोन आपण अशी चार.
हं? आज तर लय लवकर झोप लागली तुला. काय सुट्टी असल्यावर असं होत आहे. हर हर महादेव. पिलू, झोप आली पिलूला. ए पिलू, आज काय <laughs> लगेच डोळे झाकून घेतलेत भो पिलूनी. आहे का अवय, पिलूला तर लय झोप लागली लवकर.
2 किलो चांगले आहेत का? गोड आहेत का?
गोड आहेत मस्त.
2 किलो तरी एक अलग अलग कर.
हम्म. नाही, एकत्र दिले तरी काय, पण नाही, 2 किलो दोन ठिकाणी करा मग.
एक किलो करा, 2 किलो.
पिशवीत पिशवीत व्यवस्थित हे करता येईल ना.
2 किलो का?
आहे ना मोठी पिशी आमची.
बसन का बरोबर द्या.
तर काय भगवान.
काय ना बाई खाऊन हा.
दुसऱ्या बागेतून आणलेले. हा,
बाग बघायला नाही भेटायचं म्हणलं.
नाही ना, बस काय पाहता आता, काय तुटलीवर काय आहे?
तुटून गेलाय का?
हा. नाही नाही
भगवान.
दोन पिशव्या द्या.
आपलं संपलं भगवान.
डबल.
मस्त आहे, गोड आहे बरं का द्राक्ष आहे ना.
हा, गार आहे, गार झोपच येणार.
तुम्ही लय काय केले हो, देऊन टाका दे एवढा एवढा माल द्यायला नको होतं.
पावशेर जर खाल्ले ना उठायचंच नाही काम.
सुस्तीच येईन मग.
हा.
मोकळे देऊ का हे देऊ?
हा, तसं द्या.
द्राक्षाच्या बागेतून द्राक्ष घेतली आहे ना पिलू. कसे गोड आहे का? गोड आहे. वा वा. बागेत जायचं होतं पण त्याच्यात काय घड दिसलेच नाही. द्राक्षे गोड आहेत मस्त. धुवून दे त्याला, धुवून घ्या, औषध असते त्याला. तर आलोय आता आम्ही इथं डोंगरगणला रामेश्वर महादेवाला.
काय?
तर राम जेव्हा वनवासाला होते, राम सीता लक्ष्मण, त्यावेळी त्यांनी इथं काही दिवस राहिलेले होते डोंगरगण येथे.
हो, इकडून आपण आलो.
तर इथं रामेश्वर महादेवाचं मंदिर आहे. खूप सुंदर अशी पिंड आहे आणि डोंगराच्या मध्ये असं आहे ते मंदिर, खाली दरीत. तर तुम्हाला मी बऱ्याच वेळेस ते दाखवलेलं पण आहे. तर आम्ही दरवर्षी या महादेवाच्या दर्शनाला येत असतो. काय बोलतोय पिलू? पिलू काय बोलतोय? देवाला प्रसाद. ऋषांक, देव म्हणून तू अगोदर खाल्ला मग मला दिला.
अजून 2 मिनिटं थांबू, इथं सावली. गुन्हे कशाला?
घे ना लावायला.
पिलू, इथं बस, छान फोटो घेते तुमचा. मस्त वडाचं झाड आहे ना.
हा, इंग्लंड घातलं असतं बरं झालं. चपला काढून ठेवा बेटा, तुम्ही इथं गाडीत काढल्या ना?
50ची नोट आहे ना.
गाडीत काढल्या ना?
बेल घे ना ज्योती. घेतलं.
हे फळ घ्यायचं का?
हा, ते फळ.
फळ फळ, बेल फळ घे ना.
20ला तुम्हाला देतो.
बस मोठी रांग आहे.
दगड फोडायला कसे केले असतील दगड?
बघ ना.
आतमध्ये महादेवाला बघू आपण.
आलेल्या सर्व शिवभक्तांचे रामेश्वर देवस्थान ट्रस्टच्या वतीनं हार्दिक स्वागत, हार्दिक स्वागत. कृपया सर्व शिवभक्तांनी कृपया रांगेत दर्शन घ्या. गाभाऱ्यात जास्त वेळ थांबू नका. देवस्थान ट्रस्टला सहकार्य करा. मंदिर परिसरामध्ये कोणत्याही प्लास्टिकचा वापर करू नका. दर्शन झाल्यानंतर महाप्रसाद घ्या. महाप्रसाद घेतल्यानंतर तो ग्रहण.
पडा ना पाणी आता गाडीत.
गोडे.
पिवळे घेतलेले चांगले.
पिवळे नाही, थोडे
तर इथं रामेश्वरम महादेवाचं दर्शन झालंय. चाललो आता आम्ही आमच्या खंडोबाच्या दर्शनाला. तर ते डोंगरावर आहे, खूप सुंदर मंदिर. तर चला आता प्रसाद घेतला इथं खिचडीचा.